आपण या ठिकाणी पाहतोय की हे यशवंत रंग मंदिराचं ग्राउंड आहे. या ठिकाणी शहरामध्ये कोणत्याही प्रकारे वाहतुकीचा अडथळा होऊ नये म्हणून सर्व मूर्तिकारांसाठी यशवंत रंग मंदिरावर व्यवस्था केल्याचे आपण पाहतोय. नगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी अशी घाणीमध्ये मूर्ती दुकानांची मांडणी करून लोकांची अशी फसगत केल्या जात आहे. आपण पाहतोय की गणपती नेण्यासाठी आलेलं हे वाहन या ठिकाणी अडकलेलं आहे. असे अनेक वाहन या ठिकाणी अडकल्याचं आपण दृश्य पाहतोय. मी कॅमेरामॅनला विनंती करेल की त्यांनी हा सर्व चिखल आणि फसलेल्या गाड्यांचं नगरपालिकेला दिसावं यासाठी दाखवून द्यावं. आपण पाहतोय की ही आता गाडी या ठिकाणी संपूर्णपणे फसलेली पाहतोय. त्याची योग्य ती काळजी घ्यायला पाहिजे होती आणि अगोदरच पाण्याचं वातावरण असल्यामुळे या ठिकाणी अशी गैरसोय होणार कल्पना असताना सुद्धा कोणतीही सुविधा आणि या ठिकाणी मुरूम टाकला असता तर गणेश भक्तांची अशा प्रकारे फजिती झाली नसती. या ठिकाणी गाड्या फसताना आपण पाहतोय. खेड्यापाड्यातून अनेक मंडळे या ठिकाणी गणेश मंडळे आलेली आपण पाहतोय. लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत.